आपल्या मातीचे भूषण अंबाजोगाई दर्शन न्यूज चॅनलचा 25वा वर्धापन दिन 15 व 16 ऑगस्ट या दिवशी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या सोहळ्यानिमित्त राज्यस्तरीय समूह भजन, समूह नृत्य स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित केलेली आहे. डेमोक्रेटिक पार्टी ऑफ इंडियाच्या महिला बीड जिल्हा अध्यक्षा तसेच सामाजिक कार्यात त्यांची सातत्याने वाटचाल असणाऱ्या शिवमती उषाताई चव्हाण यांना नुकतेच निमंत्रण देण्यात आलेले आहे. पाहूया अंबाजोगाई दर्शन त्यांच्या नजरेतून.
प्रथमतः अंबाजोगाई दर्शन चॅनलला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत, कारण 25वं वर्धापन दिवस आहे आणि ज्या पद्धतीने सतीश मोरे सरांची जी पत्रकारिता आहे, ज्या पद्धतीनं सरांना जर एक फोन केला तर ते प्रथमतः फोन उचलतात आणि जर कुठं बाईट घ्यायची असेल तर सर म्हणजे आमच्या अगोदरच सर पोचलेले असतात. आणि सगळ्यात मोठी गोष्ट की अंबाजोगाई दर्शन जे चॅनल आहे हे कुठल्या प्रकारचं म्हणजे जातीभेद इतर गोष्टी न पाळता सर्वसामान्य नागरिकांसाठी झटणं आणि मरमर करणं हे अंबाजोगाई दर्शन हे परिपूर्ण दाखवतं. आणि इतकंच नव्हे तर जे काही आता प्रश्न उद्भवलेले आहेत तर अंबाजोगाई दर्शन हे सरकारला ठोसपणे त्याची उत्तरं मागत आहे. आपल्याला तर पूर्ण कार्यकर्त्यांना सहकार्य ते करतातच, परंतु सरकारला देखील याचं उत्तर ते विचारतात. आणि अंबाजोगाईतच नव्हे तर या अंबाजोगाई तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये घराघरामध्ये अंबाजोगाई दर्शन इतकं परिचित झालेलं आहे की लोक म्हणजे नाही का अंबाजोगाई चॅनलची न्यूज आली की एक माहिती आहे की कानाकोपऱ्याची न्यूज आपल्यापर्यंत पोहोचते. आणि आता एकतर अपेक्षा आम्हाला नक्कीच राहिलेली आहे की अंबाजोगाई दर्शन जे आहे ते उद्या पूर्ण बीड जिल्ह्याचं होऊन अख्ख्या महाराष्ट्राचं होईल असं वाटतंय, कारण ज्या पद्धतीनं उड्डाण घेतलेली आहे अंबाजोगाई दर्शनने तर. आणि त्यातली त्यात उद्या तुमचा जे समूह <clears throat> नृत्य ठेवलेले आहेत, समूह भजन ठेवलेले आहे, ज्या प्रकारे तुम्ही हे कार्यक्रम राबवलेले आहेत, हे कार्यक्रम देखील म्हणजे एवढे कौतुकाचे आहेत, कारण हे कार्यक्रम देखील सर्व म्हणजे त्याच्यामध्ये सर्वांना समाविष्ट होता येतं, प्रत्येकजण तिथं येऊ शकतो. आणि पहिला असा मंच आहे म्हणजे अंबाजोगाई दर्शन जे आहे हा मंच पहिला असा असणार आहे की त्या ठिकाणी सर्व पक्ष एकत्र येणार आहेत. आणि बऱ्यापैकी आपण असं बघत नाहीत, कारण कसं आहे पत्रकार म्हटलं की आपण अलीकडं तर आपल्या अंबाजोगाईमध्ये पाहत असताना की पत्रकारिता कमी आणि चाटुगिरी जास्त दिसते त्यांची, तर त्याच्यामुळे अंबाजोगाई दर्शन हे असं आहे की प्रत्येकाचं आहे, सर्वसामान्याचं आहे, मोठ्याचं आहे, बारीचं आहे, सर्वांचं म्हणजे अंबाजोगाई दर्शन आहे. सतीश मोरे सर जे आहे ज्या पद्धतीनं काम करतात, ज्या पद्धतीनं त्यांची धाव असते सर्वसामान्य नागरिकांसाठी, तर ते फार कौतुकास्पद आहे. आणि दुसरी गोष्ट मी सांगू इच्छिते अंबाजोगाईमध्ये की अंबाजोगाई दर्शन चॅनल आहे म्हणून आमच्यासारखे जे कार्यकर्ते आहेत यांना प्रश्न मांडता येतात आणि आमचे प्रश्न हे ऐकले जातात. सर्वप्रथमचा जेव्हा मी पहिला मुद्दा उचलला होता की आपल्या अंबाजोगाई शहरामध्ये जे आपलं छत्रपती महाराज चौक आहे त्या ठिकाणी मला महाराजांचा एक पुतळा बसवायचा होता. तर त्या ठिकाणी जे मला त्यांचं प्रोत्साहन मिळालं की सरांनी, की मी सर म्हटलं अशाला सर मी जिल्हा कार्यालयाला येते, तर माझ्या अगोदर सर जवळपास मला उशीर झालता, पण सर अगोदर येऊन पोहोचले होते आणि सरांनी ती बाईट माझी देऊन पूर्ण अंबाजोगाई तालुक्यातच नव्हे तर ती बाईट पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये गेली आणि बीड जिल्ह्यातूनच याच्यावर मला बऱ्याचशा कमेंट आल्या की ताई हे असं. तर अंबाजोगाई दर्शन चॅनल जे आहे कौतुक करल तेवढं कमी आहे आणि मी खूप साऱ्या शुभेच्छा देते. आणि उद्या 15 ऑगस्ट आहे, तर 15 ऑगस्ट आता शुभेच्छा तर काय द्याव्या, कारण स्वतंत्र तर हिरावून घेतल्यासारखं झालेलं आहे, त्याच्यामुळे शुभेच्छा तरी कशा द्याव्या. आता प्रत्येकाने आता स्वातंत्र्य दिवस जो आहे त्याचा पाऊल उचलला पाहिजे आता, कारण ही स्वातंत्र्यता तर कुठं दिसेना झाली आपल्याला. इथं जवळपास 6000 शेतकऱ्यांचे आत्महत्या झालेली आहे. शेतकरी वर्ग असतील, गोरगरीब असतील, कामगार वर्ग असतील, सगळ्यांची घुटण झालेली आहे. तर स्वातंत्र्य दिवस नेमका कसा साजरा करायचा हा प्रश्नचिन्ह नक्कीच उपस्थित इथं झालेला आहे. त्यामुळं फार चिंतेची बाब तर आहेच हे. त्यामुळं उद्या 15 ऑगस्ट दिवशी सर्वांनी मला असं वाटतंय काहीतरी असा नवीन संकल्प केला पाहिजे की जेणेकरून आपल्याला स्वातंत्र्य खरंच आता स्वातंत्र्य मिळण्याची गरज आहे. ह्या गोष्टीवर आपण सर्वांनी विचार करणं फार गरजेचं ठरलेलं आहे. लोकशाही जिवंत ठेवून आपल्याला गरजेचं आहे. हुकुमशाही जी चाललेली आहे याला कुठंतरी दाबावं लागेल आपल्याला आणि आपल्याला पुढे येऊन बोलावं लागेल. हे प्रत्येक घराघरातील माता माऊलीला कळालं पाहिजे, घराघरातील माझ्या भावांना कळालं पाहिजे. जनसुरक्षा कायदा आहे त्याबद्दल देखील सगळ्यांनी उठाव केला पाहिजे आणि आपलं आपलं स्वातंत्र्य हे प्रत्येकाला जगता आलं पाहिजे. अंबाजोगाई दर्शन या चॅनलकडून या चॅनलमधून आपल्याला प्रोत्साहन म्हणजे पब्लिकमध्ये आपल्याला बोलता येईल आणि सर्वांना आपल्याला सांगता येईल. आणि पुन्हा एकदा माझ्याकडून अंबाजोगाई दर्शन चॅनलला खूप खूप साऱ्या शुभेच्छा.